नमस्कार, मी anitta padhye, Dada manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या एपिसोडमध्ये मी दादांची बहीण आत्याबाई यांच्याविषयी आपल्याला सांगत होते. त्याच्याच पुढे आता माझी भेट जेव्हा त्यांच्याशी झाली तेव्हा काय घडलं हे मी आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला सांगणार आहे. दादांनी जसं मला सांगितलं होतं की तुम्ही एकदा लीलाबाईला भेटा, का तिच्याकडे पण माझ्या काही लहानपणच्या आठवणी असतील ज्या कदाचित माझ्याकडनं स्किप झाल्या असतील, तर तुम्ही एक दिवशी पुण्याला या. तर दादांचं जेव्हा वास्तव्य पुण्यामध्ये होतं तर त्याच वेळेला मी मग एक दिवशी दादांना फोन करून पुण्याला गेले होते. मी गेले त्याच दिवशी संध्याकाळी मला आत्याबाईंकडे दादा घेऊन गेले होते. मला झुणका भाकर खूप आवडते म्हणून दादांनी आत्याबाईंना सांगितलं होतं की तू झुणका भाकर कर, अनिता ताईंना झुणका भाकर खूप आवडते म्हणून. आणि इतकी सुंदर आत्याबाईंनी हा सगळे पदार्थ बनवले होते, त्याची चव आजही माझ्या जिभेवरती आहे. तर काय असतं ना, मी थोडंसं आत्याबाईंना भेटायच्या आधी जरा टेन्शनमध्ये होते, कारण त्या तोपर्यंत मी काही असे अनुभव घेतले होते की प्रत्यक्ष कलाकार जे असतात ना, मग ते स्टार्स असोत, कुठलेही कलाकार असोत, हिंदीतले मराठीतले, तर ते सरळ साधे सगळ्यांशी वागत असतात साधेपणाने. मात्र त्यांचे जे काही नातेवाईक असतात ना, तर ते थोडेसे शिष्टपणा करत असतात. तर मला असं वाटत होतं की आत्याबाई सुद्धा समजा माझ्याशी असं काही जरा वागल्या तर शिष्टपणाने किंवा काही. मात्र मी जेव्हा आत्याबाईंना भेटले त्या क्षणी त्यांनी माझं इतकं हसून स्वागत छान केलं आणि इतकं निर्मळ हसू होतं ना त्यांचं, आणि त्या क्षणामध्ये ना त्यांची माझी गट्टी जमली आणि मला असं वाटलंच नाही की मी त्यांना पहिल्यांदा भेटते. आणि त्यासुद्धा दादांसारख्या खूप बोलक्या होत्या आत्याबाई, आणि त्यांनी मग मला अनेक दादांचे काही किस्से सांगितले वगैरे, खूप गप्पा मारत होते. आणि त्या गप्पांमध्ये ना म्हणजे माझं पुस्तकाचं तर काम झालं, मात्र मी ना एक सुंदर असं एक ना त्यावेळेला एक अनुभव घेतला की आपल्याकडे काय होतं ना की माणसं जरा पन्नाशी पार केली, साठी पार केली की माणसं असं पोक्तपणाचा एक आव आणतात बरीचशी माणसं. आणि मग आता आपल्याला आपल्या वयाला हे शोभणार नाही किंवा आपण असं जरा गंभीरपणेच बोललो पाहिजे वगैरे असं काहीतरी त्यांच्या डोक्यामध्ये असतं. मात्र ते बघा त्यावेळेला दादासुद्धा सत्तरीच्या आसपास होते, कारण ते ते त्यांचं निधन झालं त्याच्या आधीच्याच काही महिन्याची गोष्ट आहे. तर तेही सत्तरीच्या आसपास होते आणि आत्याबाईंनीसुद्धा साठी पुरी केली होती, साठी पार केली होती. आणि त्या दोघांची ना अशी छानपणे एकमेकांची मिश्किलपणे दोघांचे हजरजबाबीपणा चालू होते. दादा काही बोलले मस्करीने आत्याबाईंना की आत्याबाई इतक्या मस्त त्यांना उत्तर देत होत्या. दोघे एकमेकांची अशी चेष्टा करत होते, थट्टा करत होते, चेष्टा नाही मी म्हणणार, थट्टा करत होते. आणि इतकं छान दोघांचं नातं बघून ना मला इतकं छान वाटलं की हे दोघंही आपले वय विसरून बालपणामध्ये आहेत. ही आत्याबाईंशी माझी पहिली भेट होती. दुसरी भेट माझी आत्याबाईंशी झाली ना ते दादांचं निधन झालं त्या दिवशी. संध्याकाळी जेव्हा दादांची अंत्ययात्रा घरातून निघाली त्याच्यानंतर मी जेव्हा घरी यायला माझ्या निघाले तर आत्याबाईंना मी हाक मारली की आत्याबाई मी आता निघते म्हणून. तर आत्याबाई म्हणाल्या की बघा अनिताताई, जोपर्यंत मी इथे आहे ना तोपर्यंत तुम्ही मला रोज भेटायला यायचं. मग तुम्ही भेटलात ना की मला माझ्या घरातलं कोणीतरी भेटल्यासारखं, माझ्या माहेरचं कोणीतरी भेटल्यासारखं मला वाटतं म्हणून. आणि साहजिक होतं, त्या इतक्या दुःखी होत्या कारण दादांच्या मोठ्या भावाचं निधन होऊन तर अनेक वर्ष झाली होती आणि दादांचं आणि त्यांचं नातं ना नंतर असं घट्ट झालं होतं आत्याबाईंचं आणि दादांचं. तर त्याच्यामुळे ते आज भाऊ गेलेला आहे तर त्या खूप अशा भावनिक याच्यामध्ये होत्या, दुःखामध्ये होत्या. तर मी आत्याबाईंना म्हटलं काही हरकत नाही, मी तुम्हाला भेटायला येईन. जे दहा दिवस आपल्याकडे करतात एखाद्याचं निधन झाल्यानंतर व्यक्तीचं, तर ते सगळे दहा दिवस तिथे दादांच्या म्हणजे dadar लाच केले, दादांच्या घरामध्ये आत्याबाई राहत होत्या. आणि मी जसं त्यांना कबूल केलं होतं तर तसं मी त्यांना रोज संध्याकाळी भेटायला जात असे. एक तास दीड तास भेटून त्या माझ्याशी सगळ्या गप्पा मारायच्या, दादांविषयी बोलायच्या, त्यांच्या घराबद्दल म्हणजे लहानपणच्या गप्पा ज्या काय होत्या त्यांच्या आठवणी त्या त्या मला सगळं सांगत असत. माझा असा हात हातामध्ये घेऊन त्या सगळं हे सांगत असायच्या. मला इतकं ते असं भरून यायचं ना. आणि दहा दिवस ते सगळं मी त्यांना रोज भेटायला जात होते. दहाव्या दिवशी जेव्हा दादांचं दहावं वगैरे झालं तर दुसऱ्या दिवशी आत्याबाई निघणार होते म्हणून मी त्यांना भेटायला गेले. तर मला म्हणाल्या की बघा ताई, तुम्ही ना पुण्याला सुद्धा मला भेटायला यायचं का, माझी शपथ आहे तुम्हाला. तर मी म्हटलं नक्की आत्याबाई, मी जेव्हा पुण्याला येईन ना तेव्हा मी तुम्हाला प्रॉमिस करते की मी तुम्हाला भेटायला येईन म्हणून. आणि त्याच्यानंतर काही कामाच्या निमित्ताने, कारण माझं जाणं पुण्याला शक्यतो कामाच्या निमित्तानेच होतं, तर तेव्हा जेव्हा जेव्हा मी पुण्याला जात असे काही कामाच्या निमित्ताने, त्याच्यामध्ये कितीही व्यस्त असले ना, आणि माझे शक्यतो पुण्याच्या फेऱ्या अशा असतात की सकाळी इथून लवकर जायचं आणि संध्याकाळी तिकडनं दुपारनंतर असं निघायचं पाच एक वाजता आणि रात्री घरी यायचं मुंबईला. तरीसुद्धा एवढ्या या सगळ्या व्यस्ततेमध्ये मी अगदी दहा मिनटं पंधरा वीस मिनटं का होईना परंतु आत्याबाईंना भेटायला जात असे. अनेक वर्ष हे मी करत होते. नंतर हळूहळू थोडंसं ते कमी झालं, कारण मी सुद्धा चॅनलमध्ये इतकी व्यस्त झाले होते, मराठी चॅनलमध्ये जेव्हा मी काम करत होते ते, आणि माझ्या पुण्याच्या फेऱ्यासुद्धा फार कमी झाल्या होत्या.
दादांचं पुस्तक जेव्हा आलं ना तेव्हा आत्याबाईंना खूप आनंद झाला होता. आणि त्यावेळेला माझे जे प्रकाशक होते तर त्यांना एक अशी एक एन ओ सी आपण म्हणतो तसं हवं होतं की आत्याबाईंकडनं पत्र की त्यांना माहिती आहे की मी हे प पुस्तक करत होते आणि या पुस्तकावर काही त्यांचा हक्क नाही आहे नातेवाईक म्हणून, कारण बऱ्याचदा असं होतं की नंतर नातेवाईक येतात त्याच्यावरती हक्क दाखवण्यासाठी. जेव्हा सांगितलं फोन करून की आत्याबाई मला असं असं पत्र हवं आहे तर तुम्ही द्याल का, तर आत्याबाई मला म्हणाल्या माहिती आहे तुम्ही दादांचं पुस्तक करत होता, दादासुद्धा मला सगळं सांगायचा की त्या कशा माझ्याशी बोलतात, काय काय मला प्रश्न विचारतात, लहानपणच्या आठवणी, पिक्चरच्या आठवणी सगळ्या तुम्ही डिटेलमध्ये त्यांच्याशी बोलत होतात, हे सगळं मला माहिती आहे, तर मी तुम्हाला नक्की पत्र देते. आणि त्यांनी अगदी दुसऱ्या दिवशी ते पत्र स्व हस्ते म्हणजे हस्तलिखित आहे त्यांचं पत्र माझ्याकडे, ते पत्र त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी मला पाठवलं. जसं मी म्हटलं की अनेक वर्ष मी त्यांना भेटत होते, नंतर मात्र माझं जाणं त्यांच्याकडे कमी झालं होतं. मात्र कधी त्यांचे पुत्र जे आहेत पद्माकर मोरे, ज्यांना मी पद्माकर भाई म्हणते, तर त्यांच्याशी कधी माझं फोनवर झालं काही तरी एक प्रश्न नेहमीचा असायचा माझा त्यांच्याकडे की आत्याबाई कशा आहेत. आणि दोन हजार अठरामध्ये एक दिवस मला पद्माकर भाईंचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की अनिताताई आत्याबाईंचं निधन झालं, त्यांच्या सासरच्या गावी त्या होत्या आणि तिथेच त्यांचं निधन झालं होतं. अंत्यसंस्कार वगैरे झाले होते, मी काही जाऊ शकले नाही. बातमी मला कळल्यानंतर ज्या आत्याबाईंशी माझी भेट झाली होती, पहिली भेट झाली होती, नंतर मी त्यांना सतत दहा दिवस भेटत होते दादा गेल्यानंतर, नंतर काही भेटी झाल्या तर त्या सगळ्या माझ्या डोळ्यासमोर उभ्या राहिल्या. आत्याबाईसुद्धा दादांसारख्याच लाघवी आणि छान होत्या, दोघांचं नातं फार छान होतं. दादांच्या अजूनही काही गोष्टी आहेत त्या मी सांगेन पुढच्या एपिसोडमध्ये. माझ्या ज्या नवीन सिरीज ज्याचं मी काही प्रोमो करते आहे किंवा त्याविषयी मी आपल्याला सांगते आहे एपिसोडच्या शेवटी म्हणा किंवा एपिसोडच्या सुरुवातीला, तर माझ्या या नवीन सिरीजचं नाव आहे मायाजाल. आणि मायाजाल याचं हे नाव ठेवण्याचं, शीर्षक ठेवण्याचं कारण असं आहे की चित्रपटसृष्टीमध्ये जेव्हा माणसं एंटर करतात, कलाकार म्हणून, तंत्रज्ञ म्हणून, निर्माता दिग्दर्शक म्हणून, तर त्याच्यानंतर ना त्यांना दुसऱ्या कुठल्या क्षेत्रामध्ये जाणं कठीण वाटतं आणि त्यांना ते जा जायलासुद्धा आवडत नाही. भले त्यांचे चित्रपट अयशस्वी झाले ना तरीसुद्धा त्यांना असं असं एक उमेद असते की पुढचा आपला चित्रपट आहे तो यशस्वी होईल. आणि हा सगळा ना मायाजाल आहे ह्या सगळा, की इथे आल्या ना माणसं इथे इतकी रमतात त्या गोष्टींमध्ये, ते सगळी चकाचक जी आहे ही दुनिया ग्लॅमरची, त्याच्यामध्ये माणसं हरवून जातात.
त्याच्यामुळे हा मायाजाल आहे. आणि कलाकारांचं ना आपल्याला वाटतं स्टार्स सगळे की ते स्टार्स जे असतात ते त्यांचं भवितव्य दर शुक्रवारी ठरत असतं. म्हणजे लोकांना असं वाटतं, मायाजालचा एक अर्थ असा पण आहे, माया म्हणजे पैसा, की इथे या लोकांचा असा एक समज आहे की इथे चित्रपटसृष्टीमध्ये फार मेहनत न करता तुम्हाला भरपूर पैसे मिळतात, जो एखादा सर्वसामान्य माणूस आयुष्यभर नोकरी करून किंवा एखादा व्यवसाय करून सुद्धा कमावू शकत नाही. हे अर्ध सत्य आहे. मी नक्कीच याचा उल्लेख करेन की कलाकारांना पैसे मिळतात, मात्र मेहनत खूप करावी लागते. असं नाही होत की कमी मेहनतीमध्ये खूप पैसा मिळतो म्हणून. खूप मेहनत करावी लागते. ती आपल्याला फक्त दोन तासाचा आपण जेव्हा चित्रपट बघतो तेव्हा ते सगळं चकाचक असतं, कारण त्याच्यावरती सगळे संस्कार केलेले असतात. मात्र शूटिंग एक करताना एक साधा दोन मिनिटाचा तीन मिनिटाचा सीन करताना सुद्धा त्याचे अनेक रिटेक्स होतात. काही वेळेला त्या कलाकार चुकल्यामुळे त्याचे संवाद चुकले असतील तर काही वेळेला तांत्रिक गोष्टींमुळे ते रिटेक्स करावे लागतात. दोन किंवा तीन कलाकार एका फ्रेममध्ये असतील, एका सीनमध्ये असतील तर वेगवेगळे अँगल घ्यावे लागतात त्या कलाकारांचे. त्याच्यानंतर जे आहेत सहकलाकार त्यांच्यामध्ये त्यांच्याकडून काही चूक झाली तर पुन्हा रिटेक्स करावे लागतात. आणि शूटिंग जेवढं आपल्याला हे चकाचक असं सगळं दोन तासाचा चित्रपट दिसतो, ज्याच्यामध्ये बॅकग्राऊंड म्युझिक असतं, संवाद डब केलेले असतात आणि सगळ्या फ्रेम खूप छान दिसत असते. तर हे करत असताना मात्र प्रत्यक्षामध्ये ना शूटिंग करणं ही खरं तर बोरिंग गोष्ट आहे, कारण त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. आणि बऱ्याचदा असं होतं आपल्याला असं वाटतं की अरे हा दोन मिनिटाचा सीन आहे, त्याच्यामध्ये काय एक तास गेला असेल, तर असं नाही आहे. आठ तासाची शिफ्ट असते, सकाळी नऊ ते सात किंवा संध्याकाळी सात ते रात्री दोन पर्यंत. तर त्याच्यामध्ये असं होतं की कधी कधी एखादा सीन सुद्धा दिवसभर चालत राहतो. अनेक स्टार्स आहेत ते उशीर येतात सेटवरती, मात्र जो शहाणा निर्माता दिग्दर्शक असतो ना तो असा त्याला थोडंसं पोपाळून आणि अरे बाबा रे लवकर येत जाणं वगैरे असा समजवून, जशी लहान मुलाची समजूत काढतात तसं समजावून त्याच्याकडनं ते काम करून घेत असतो. कारण तो जर का तो लेट आला कलाकार म्हणून तो ओरडला की अरे ही काय लेट येण्याची पद्धत आहे का आणि असं, तर तो कलाकार आहे ना तो चांगलं आपलं इनपुट देऊ शकणार नाही ना जो सीन त्या दिवशी शूट करणार असेल त्या दिवशी, किंवा पुढे सुद्धा चांगलं सहकार्य होणार नाही. कारण असं आहे ना, त्याचे मूड असतात, एक कलाकार आहे त्याचे मूड असतात आणि ते मूड सांभाळून ते शूटिंग करणं खूप गरजेचं असतं. तर त्याच्यामुळे असं आहे की मायाजाल तुम्हाला नक्कीच आवडेल. त्याच्यामध्ये मी अनेक कलाकारांबद्दल, खास करून हिंदी कलाकारांबद्दल माझे अनुभव आणि या चित्रपटसृष्टीमध्ये कोणाची कशी इमेज आहे, कोणाचे काय किस्से घडले आहेत ना, ह्याच्याबद्दल रंजक मात्र सत्य घटना आपल्याला सांगणार आहे. तोपर्यंत बघत रहा Dada manus. धन्यवाद. विनोदाचा बादशाह दादा कोंडके यांच्या आयुष्यावर आधारित Dada manus हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अधिकाधिक शेअर करा.